उनके बाद अभी इस प्रभाग के मीरा भाईंदर
ताई, काय सांगाल, मनसेचा आज इथे अधिकृत उमेदवार आहे, ह्या विशेषतः ह्या प्रभागामध्ये काँग्रेसनेही तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे, काय सांगाल त्या प्रचारासाठी तुम्ही इथे दिला?
2 मिनट रुकना होगा, बाइक चल।
सर्वप्रथम मला असं वाटतंय की लोकांचं एक वेगळं आक्रोश बाहेर येतोय. लोकांमध्ये एक वेगळा आनंद आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उबाठा एकत्र आहेत, शिवसेना एकत्र आहे. इथे आम्ही एकटे लढतोय. इथे आमचं खूप अतिशय योग्य चांगलं चेहरा आहे, संतोष गाडे आहेत आणि मला असं वाटतंय की आता कुठेतरी बदल दिसतो आहे, होणार आहे आणि लोकांची तशी मानसिकता आहे.
सध्या मिरा-भाईंदरमध्ये शिवसेना विरुद्ध भाजप चाललेलं आहे. भाजपाचे जे उमेदवार आहे यांच्यावरती 15पेक्षा जास्त मोठमोठे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि मिरा-भाईंदर शहरामध्ये कुठेतरी जे भूमिपुत्र, मिरा-भाईंदर कोळी लोकांचं जे गाव म्हटलं जातं, त्या भूमिपुत्रांना ह्या भाजपसारख्या मोठ्या पक्षाने 19 जणांना तिकीट त्या नाकारलेलं आहे. काय सांगाल या संपूर्ण गोष्टीवर?
ह्या इलेक्शनमध्ये मी असं जसं बोलले की हा इलेक्शन एकदमच वेगळा आहे. इथे आपण जे काय बाकी जे काय झोल करतोच आहे, आपण विकत घेतोय मत, उमेदवारांना विकत घेतोय, त्याच सोबतीने जे काय उमेदवार ते देत आहेत ते मग ते युतीचे उमेदवार असो की भाजपचे उमेदवार असो, शिंदे गटाचे उमेदवार असो, अजितदादाचे उमेदवार हो, तुम्ही बलात्कारी उमेदवार, ज्यांनी बलात्कारचे गुन्हा आहे त्यांच्यावरती, त्यांना तुम्ही उमेदवारी देतायत. ज्यांच्याकडनं आपण अपेक्षा करतो की आपल्या सुरक्षतेची, मी महिला आहे, महिला म्हणून मी बोलणार, आज त्यांनाच तुम्ही उमेदवारी देतायत जे आपल्या महिलांवरती अन्याय करतायत. हे सगळं कुठेतरी लोक बघतायत. मतदार इतकं पण गाफील राहणार नाही आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला दिसेल.
विशेषतः ह्या जाग्यामध्ये मिरा-भाईंदर शहरामध्ये उद्धव ठाकरे बरोबर तुमची युती आहे, परंतु ह्याच जागेवरती मनसेसाठी काँग्रेस पाठिंबा देते, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हे बघा, उद्धव ठाकरे पक्ष आणि हे आपले काँग्रेस आणि राष्ट्रवादी त्यांची तर ऑलरेडी एक आघाडी होतीच. तर मला काय ह्याच्यामध्ये काय हे वाटत नाही आहे की काँग्रेस आम्हाला पाठिंबा देते, कारण आज उद्धव ठाकरे गट आणि आम्ही एकत्र आहोत, शिवसेना एकत्र आहोत आणि इथे आपल्याला पाठिंबा दिलाय कारण त्यांना माहिती आहे की समोरचे अगर नाही दिलं तर समोरचे जे निवडून येणार आहे त्यांनी इतके वर्ष तर घालवले, आपल्याला तसं नको आहे. लोकांच्या हिताचा विचार केला, महाराष्ट्राच्या हिताचा विचार केला तर त्यांनी योग्य पाठिंबा दिलेला आहे.
आतापर्यंत मिरा-भाईंदर शहर असो किंवा महाराष्ट्रभर असो, त्या मनसेच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी रस्त्यावर उतरून लोकांच्यासाठी सेवा केलेली आहे. कुठेतरी वाटतं जेव्हा सत्तेमध्ये हे जातील तर नक्की सभागृह हलवून टाकतील.
अपेक्षा तीच आहे आणि ते नक्की करून दाखवणार आणि या वेळेला आम्ही सत्तेमध्ये बसणार आहोत हे खात्रीने सांगते.
काय केलेलं
प्रभाग से कमी होगी.
बघा, या प्रभाग 15मध्ये हे मुन्शी कमांड जो आहे जो एरिया, या ठिकाणी फार मुस्लिम बांधव या ठिकाणी राहतात.
इसलिए जो हमारे समस्याओं को, जो हमारे तकलीफों को समझ सकते हैं, ऐसे हमारे प्रभाग 15 के जो उम्मीदवार है संतोष जनार्दन शिंगाड़े जी,
आणि या ठिकाणी मुझफ्फरुद्दीन साहेबांकडे माझं काल बोलणं झालं, त्यांनी आम्हाला पुरा पाठिंबा दिलेला आहे. काल मी एक तास त्यांच्याबरोबर बसलेलो. ते उत्तन साईडला त्यांची हे प्रचार चालू असल्यामुळे, ते प्रचार चालू असल्यामुळे त्या ठिकाणी उशिरा येणार होते आणि शालिनीताई लवकर आलं, त्यामुळे आम्ही लवकर हे ऐकला.
तो
त्यांना आम्ही त्यांनी संदेश दिला की माझा पाठिंबा तुम्हाला.
संतोष जनार्दन शिंगाड़े जी जो ये मनसे की तरफ से 15 अ के उम्मीदवार है, उनको चुन के देना बहुत जरूरी है.
आणि बघू, आम्ही झेंडे पण लावलेत, त्या बघत असाल काँग्रेसचे झेंडे पण लावलेले आहेत. मला एवढंच फक्त सांगायचं आहे, या मुस्लिम बांधवांना आजपर्यंत फसवलं गेलेलं आहे.
जिस तरह से मनसे के शहराध्यक्ष
मीरा भाईंदरमध्ये मुन्शी कमान असा इलाका सगळे व्यापारी लोक राहतात. या ठिकाणी अनेक वर्षापासून त्यांची पिळवणूक होते. या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी जे बिल्डर आहेत, जे उमेदवार आहेत, त्यांची नजर या प्लॉटवर आहे, लक्षात घ्या.
संदीप आगे जी हैं, उन्होंने जैसा आपको कहा कि उनके उम्मीदवार है, अगर ये आपकी समस्या को नहीं सुनेंगे,
या ठिकाणची जे ओनर आहेत, जे इमला मालक आहेत, त्याच्या प्लॉटमध्ये लिटिगेशन आहे.
नजरअंदाज करेंगे तो उनका कान पकड़ने का काम ये संदीप आगे जी करेंगे.
आणि या लोकांनी काय काय बिल्डर लोकांनी काय केलं आहे, दोन भाऊ असतील ना, त्याच्या एका भावाची राईट्स घेतले, दुसऱ्या भावाची सोडलेली आहे.
मनसे ऐसा एक वाहिद पक्ष है जो
त्यामुळे इथे लिटिगेशन टाकण्यामध्ये फार मोठा हस्तक्षेप होणार आहे, लक्षात घ्या.
बोलता कम है और काम ज्यादा करता है.
या ठिकाणचे जे मुन्शी कंपाऊंडची लोकं असतील ह्यांना संपूर्ण पाठिंबा आम्हाला द्यायचं ठरवलेलं आहे.
आपने सुना होगा जो यहाँ के प्रॉपर के जो लोग हैं उनके हक में वो हमेशा सवाल उठाते हैं.
या ठिकाणी यांच्या कुठल्या पण घराला धक्का लागला तर महाराष्ट्र शिवसेना रस्त्यावर उतरेल आणि यांच्या हितासाठी उतरेल, हे पण तुम्हाला सांगतो.
वो महानगर पालिका रहे, वो गवर्नमेंट के कोई काम रहे, जैसे उन्होंने बताया कि मुंशी कंपाउंड के जो घरों के काम है, गटर के काम है, नाली के काम है, रस्तों के काम.
मग आम्ही कुठला पक्ष, आम्ही कुठले हे बघणार नाही, पण आम्हाला हे मुन्शी कंपाऊंड जो एरिया आहे हा अबाधित राहायला पाहिजे. या ठिकाणी लोक कामधंदे करतात, या हिशोबाने त्या अबाधित.